Hey guys, welcome back to our YouTube channel. तेजलला मी जस्ट ड्रॉप केलं आहे सेंटरवरती आणि मी जातोय घरी. फर्निचरचं काम आहे, तर मी इंटेरियर डिझायनरला पुन्हा बोलून घेतलेलं आहे. पॅरेंट्स बेडरूममध्ये आम्हाला कबर्ड बनवायचं आहे, तर त्यासाठी आम्ही त्यांना अ, बोलवलेलं आहे. मी आता घरी जायला निघतो, कारण की ते तिथे येतील एक पाच दहा मिनिटामध्ये. तोपर्यंत मला तिथे पोहोचावं लागेल. चलो, let's go. दोन वेगवेगळे करा, चार होतील.
हाँ, मग तेच ना, चार ड्रॉवर करू.
हो, चार ड्रॉवर होतील, फक्त ही साईज मोठी घ्या.
हाँ, सहा इंच ना, मग आठ इंच करू.
हम्म.
अपने को
एवढं करू, बीच में का आठ इंच का
हां, ठीक आहे, आठ इंच हो.
नीचे
ड्रॉवर नहीं, ड्रॉवर नीचे तो जाएगा.
नीचे एक शेल्फ डालेंगे, ऊपर दो दो दो।
हम्म, ऊपर दो सेल.
त्याचा फेसिंग घ्या ना पूर्ण आपला वॉलची.
वीस है. वॉल से फेसिंग दो.
हो.
ये कट कर सकते हैं दो सेल में, हो जाएगा ना, यहाँ तक कर लेते हैं.
हम्म, हो जाएगा, कट हो जाएगा. एटी टू है.
एटी टू है तो एटी वन का बनाता है.
हाँ, एटी वन का बनाएंगे.
इथे सुद्धा असे सेल्फ सांगितलेत करण्यासाठी ब्लॅक कलरमध्ये ग्लासमध्ये, कारण की डबे ठेवण्यासाठी जी जागा असते ती कमी पडते, त्यासाठी आम्ही ते नवीन बनवून घेतोय. वरतीच बनवतोय, खाली नाही बनवतोय. घेऊन ठेवा, म्हणजे प्रॉब्लेम नको परत.
अपना पाँच पाँच फीट.
पाँच फुट का बना के लेके, हाँ, पाँच फुट छः इंच ऐसा यहाँ राउंड करना है.
हां, फायनली कबर्ड बनत आहे आणि त्यांनी असं सांगितलं की वन वीकमध्ये हे कबर्ड कंप्लीट होईल. मी त्यांना असं सांगितलं की हे जे कबर्ड आहे ते तुम्ही तुमच्या इथेच बनवा, म्हणजे कंप्लीट बनवून घ्या, त्यानंतर ना फक्त फिटिंग आपण इथे करूयात. कारण की काय होतं, ज्यावेळेस इंटेरियरचं काम असतं त्यावेळेस खूप क्लिनिंगचं काम पडतं, डस्ट होते आणि मेहनत खूप लागते सर्व क्लिनिंग करण्यासाठी. सो खराब होऊ नये यासाठी आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही हे तुमच्या शॉपवरती बनवून घ्या आणि फक्त फिटिंगला आपण इथे येऊयात आणि कंप्लीट फिटिंग करून घेऊयात. ते बोलले ओके, नो प्रॉब्लेम. आज मेजरमेंट्स घेतलेले आहेत त्यांनी, संध्याकाळपर्यंत ते डिझाईन सेंड करतील, आम्ही त्यातली फायनल करू, चूज करू. तर मी आता जातोय सेंटरवरती, तिथे पण खूप पेंडिंग वर्क्स आहेत, so I have to finish my work.
तर आता पोमोग्रेनेट खाते मी आणि सगळं संपलंय आणि मग व्लॉग स्टार्ट केलाय. डोअर लॉक करून घेतलाय आतून आणि चावी सगळ्यांच्या आतमध्येच आहेत. आता तिकडची रूम आमची लॉक झाली आहे, तर बघू आता काय जुगाड करतात ते. आणि जो की मेकर होता तर तो येणार आहे पाच वाजता. तर <laughs> सगळ्यांच्या बॅग वगैरे सगळं आतमध्ये राहिले. मला हेअर वॉश करायचा होता, तर ते पण आज राहूनच जाईल मला वाटतंय. <laughs>
मी खातोय एग्स.
जुगाड चाललाय काहीतरी नम्रताचा. कशाने करते ओपन? <laughs> ॲज युजल आमचं रोजचं ड्रिंक कोकोनट वॉटर, आणि त्यांना
पैसे बॅलन्स आहे ना म्हणलं कवर खाऊ.
येस,
आधीच आम्ही पैसे देऊन ठेवतो आणि रोज तिथे कोकोनट वॉटर पितो. आमच्या सेंटरच्या खालीच आहे.
तू wardrobe बनवून घेते एक छानपैकी, तर मग ते कशासाठी बनवते?
येस, आम्ही गाडीमध्ये बसतो आणि तेव्हा तुम्हाला सांगतो.
हो, जेन्युइन रिझन तुम्हाला कळेल त्याचं. गोड आहे का?
छान आहे.
पाहू मला.
काल घेतलेलं तिकडनं ते खूप वेगळं लागत होतं ना, गोडच नव्हतं, हे छान आहे.
कशासाठी बनवतीये आणि जेन्युइन रिझन सांगा, खरं सांग.
येस, <laughs> जेन्युइन रिझन आहे गाईज, because आमचं आमच्या दोघांचेही कपडे खूप झालेले आहेत. आम्हाला कपडे <laughs> तुझे पण मी त्यांना घरी गेल्यावर दाखवते.
हम्म, दोघांचे का तुझे?
ऍक्च्युली दोघंही आम्ही शॉपिंग करत असतो सारखी आणि आम्हाला आता कपडे ठेवायलाच जागा नाहीये. आमच्या बेडमध्ये पण कपडे आहेत, आमच्या वॉर्डरोबमध्ये पण आहेत.
सेकंड जे कबड बनवतोय ना ते खास फक्त तेजलसाठी बनवतोय आपण.
येस, नाही असं नाहीये गाईज, माझ्यासाठी वन मंथ असणार आहे. नंतर ना तिथे विशालचे कपडे आपोआप येणार आहेत, कारण की तो सुद्धा माझ्या इतकी शॉपिंग करत असतो.
हो का? मग आता तू तू जिथं तिथं मी असलोच पाहिजे. <laughs>
<laughs> सो तर फायनली असं होतं की थोडक्यात असं आहे की आम्हाला दोघांनाही ते कबड पुरत नाहीये, आमचं पूर्ण भरून गेलेलं आहे. वरचे जे कंपार्टमेंट आहे तर तिथे पण आम्ही आमचे कपडे ठेवलेत. सो तर आम्ही त्यासाठी न्यू बनवतोय पॅरेंट्स बेडरूममध्ये. त्यानंतर आम्हाला ठेवायला स्पेशली टी व्हीच्या वरती सुद्धा आम्ही एक शोपीस ते सुद्धा बनवतोय.
सो शोपीस ठेवण्यासाठी बनवतो जिथे.
त्याचा व्लॉग तर येईलच, तुम्हाला दाखवेलच मी काय काय कसं कसं अजून अरेंज केलंय ते. तुम्ही पाहिलंच असेल, मुलींनी आतमध्ये कीज ठेवल्या आणि तिकडची आमची रूम लॉक झाली. भरपूर वेळ, दोन ते तीन तास आम्ही सगळे तसेच होतो. काही काही जणी जेवल्या पण नव्हत्या, भरपूर जणांच्या बॅग्स होत्या त्या साईडला. भरपूर प्रयत्न करून ते शेवटी ओपन झालं नाही.
की मेकर जो आहे त्याला बोलवलेला आहे, तो येईल आणि आम्ही आता जातोय शॉपिंगला.
छोट्या छोट्याच गोष्टी आहेत तर त्या घ्यायच्यात. मी लास्ट व्लॉगमध्ये पण झुडिओमध्ये गेले होते, स्पेशली मला जॅकेट्स वगैरे घ्यायचे होते विंटर सीझनसाठी, पण मला तिथे काही मिळाले नाही. तर मग ते पण पाहूयात जॉकीमध्ये वगैरे जाऊन. आणि माझं हेअर वॉश तर मेन राहिलंय आज.
तेजलची ही कसं वाटते तुम्हाला?
चोटी <laughs> कधी कधी छान वाटते मला चोटी वेअर करायला.
क्यूट दिसतीयस तू.
येस, आणि मेकअप नाहीये काही ॲज युजल, कारण की मी डेली बेसिसला काहीच करत नाही. थोडासा फेस माझा असा दिसत असेल टायर्ड टायर्ड, because माझी सर्दी अजूनही गेलेली नाहीये. माहिती नाही का इतके दिवस राहिले, नाही तर मला कधी सर्दी लवकर होत सुद्धा नाही. पण यावेळेस खूप दिवस माझी सर्दी राहिली, एक चार ते पाच दिवस झालं माझी सर्दी आहेच आहे.
ठीक आहे, घरीच करावं लागणार आहे हेअर वॉश. हे असे ऑइली हेअर्स मी जास्त वेळ नाही ठेवू शकत. मे बी मी सारखं कंटिन्यू हेअर वॉश करत असते दोन दिवसांनी, सो त्यामुळे पण माझी सर्दी जात नसेल. आमच्या घराच्या समोरच इथे स्टार बाजार आहे, सो तिथे जाणार आहे आम्ही.
स्टार बाजार.
कार पार्क करूयात पार्किंगला आणि मग जाऊयात. आता मी इथेच उतरतीये बाहेर.
मी जातो पार्किंग करायला.
Yes, come fast. डीमार्टला कधीही जा तुम्ही, तिथे खूप रश असते, त्यामुळे आता आम्ही डीमार्टला जातच नाही. आमच्या घराच्या समोरच झाले स्टार बाजार, तर तिथूनच आम्ही शॉपिंग करत असतो. पण इथे यायला पण आम्हाला कधी कधी वेळ मिळत नाही. आम्ही डेलीचं जे असतं तर ते ब्लिंकिट करून टाकतो डायरेक्टली. खाली या मग जा, मग तेवढा पण वेळ नसतो. Time is more important. Actually रोजच आमचं ब्लिंकिट चालू असेल. आम्ही येस आम्ही नेहमी गाईज एक बॅग जी आहे ती आमच्या गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवत असतो.
बॅग लेके आया हूँ. येस
म्हणजे कधी काही शॉपिंग करतो आपण आणि मग तिथून परचेस करावी लागते आणि ती क्वालिटी पण चांगली नसते त्यांची. विंटर असू किंवा समर असू, आमच्या दोघांनाही इव्हिनिंगला फिरायला खूप आवडतं आणि स्पेशली वॉक करायला खूप छान वाटतं.
येस.
आलेलं आहे. काय म्हणतोय?
ट्रॉली.
नाही गरज नाही, इतकं नाही घ्यायचं आपल्याला. ग्रॉसरी ऑलरेडी आहे आपल्याकडे सर्व.
अरे हे नवीन ट्रॉली हवे.
हम्म
मोठा घे.
सो चीज घेतलंय मी, ॲव्होकॅडो टोस्ट, त्यावरती हे करून खाऊ शकतो आपण, किंवा सँडविच.
तेजल खूप भारी बनवते.
नेक्स्ट व्लॉग मध्ये मी दाखवेल त्यांना मी कसं बनवते.
Okay. Six hundred M L आहे तेजल. हा
घेऊ का मग?
हो घेऊन टाक,
ॲक्च्युली गाईज मला जेवताना इतकं पाणी प्यायला लागतं आणि मला तो जो एक ग्लास आहे हा साईजचा असेल तो तो ग्लास मला एक पुरतच नाही. मला विशालचं पण पाणी प्यायला लागतं, त्यामुळे मी हे मोठावाला घेतलंय, म्हणजे एक ग्लास भरला तरी होऊन जाईल माझं काम.
घेऊन टाक.
ॲक्च्युली आम्हाला ट्रॉली घ्यावी लागते कारण की सामान जास्त होतोय.
तेजल आली आणि सामान कमी होईल असं नाही होणार.
<laughs> येतोस का मग घेऊन?
आधीच घ्यायला पाहिजे होते. येस
विशाल आलेला आहे.
घ्या मॅडम ट्रॉली तुमची.
<laughs> घेऊन टाक ना विशाल लिक्विड, पुन्हा नको इकडे यायला.
हो ते I guess two hundred gram होतं
फाईव्ह हंड्रेडचं मग इथे चीपमध्ये आहे ना.
ते, सेवन्टी फाय ग्रॅम आहे. ठीक होती.
फाईव्ह घे, फाईव्ह. येस. ॲक्च्युली मखनाचा चिवडा इतका छान केलता माझ्या मम्मीने आणि आता ती पुन्हा येईल तर मी पुन्हा तिला करायला सांगणार. कडधान्य संपले होते आमचे, सो ते घेतोय.
मटकी घ्यायची का?
मटके आहे घरी.
काहीच घ्यायचं नव्हतं आम्हाला, एक दोन गोष्टी घ्यायच्या होत्या आणि आम्ही अर्धी ट्रॉली भरवलेली आहे. <laughs> वन थाउजंडच्या वरती शॉपिंग केल्यावर, Yes, two थाउजंडपेक्षा जास्त शॉपिंग केल्यानंतर आम्हाला हे नाईन्टी नाईनमध्ये मिळणार आहे.
Two thousand.
सो काय करायचं, घ्यायचं का?
घे ना.
येस, हा ब्ल्यू घेऊयात, ब्लू वन. आता तुला थोडं हे हातातच घ्यावं लागेल पण.
जिमचा फायदा इथं होईल.
येस, हे जॉकी सुद्धा आहे, सगळं जवळ आहे आपल्याला. काय रे, चल इथे पाहूयात.
चल पाहूयात आतमध्ये.
इथे नाही आवडलं तर समोर सुद्धा जॉकी आहे, तिथे जाऊयात. आले होते माझ्या आणि विशालनी शॉपिंग केली.
काय घेतलं? काहीच नाही घेतलं. चलो.
फायनली दोन जॅकेट्स घेतलेले आहेत मी. वरती जाऊन मी तुम्हाला वेअर करून दाखवते.
ओके.
तर एवढं सगळं सामान घेऊन आलोय आम्ही वरती. <laughs> तिथे पण आहे आणि मी तुम्हाला आता वेअर करून दाखवते. हे एक जॅकेट घेतलंय मी, दोन्ही पण जॉकीचेच आहेत, कारण की वन टाइम इन्व्हेस्टमेंट असते ही. आपल्याला भरपूर दिवस आपल्याला हे यूज करायचं असतं आणि हे जास्त खराब पण होत नाही. आणि हे जे आहे तर हे वन सेवन टू नाईनचं आहे. तुम्हाला मी वेअर करून दाखवते. बाहेर मॅनिक्विनला लावलं होतं आणि मला ह्याचा कलर वगैरे खूप आवडला, ओव्हरऑल लुक, सो त्यामुळे मी घेतलाय. आणि मी वन साईज प्लस घेतली आहे, ओव्हर साईज घेतली थोडी, कारण की हे जॅकेट्स वगैरे थोडे कम्फर्टेबल बरे वाटतात. कोझी झोप लागणार आहे मला हे घालून. <laughs> कसा वाटतोय तुम्हाला? ओके, याला हुडी सुद्धा आहे. आणि जे दुसरं घेतलंय तर त्याला हुडी नाहीये, पण त्याचं जे फॅब्रिक आहे ते खूप छान आहे. तुम्हाला दाखवते. हे जे जॅकेट घेतलेलं आहे मी तर ते two thousand four hundred and ninety nine रुपीजचं आहे. डिस्काउंट वगैरे काही नसतं त्यांच्याकडे. पण याचं फॅब्रिक बघा तुम्ही, खूप सॉफ्ट आहे, कॉटन आणि काय मिक्स आहे ती बोलली रे.
पॉलिस्टर.
येस, हे पण मी वन साईज प्लस घेतलंय. आणि हे मी ब्लॅक कलर घेतलंय, म्हणजे कोणत्याही आउटफिटवर कोणत्याही कलरवर मला हे मॅच होऊन जाईल.
याला पॉकेट सुद्धा आहेत आणि हे आपण असं सुद्धा वेअर करू शकतो. एकदम सॉफ्ट आहे हे. सो मला हे जास्त आवडलं, ते पण छान आहे. तर हे दोन जॅकेट्स मी घेतलेले आहेत. हे दोन्ही जॅकेट्स जे आहेत तर ते मी four thousand two hundred and twenty eight रुपीजमध्ये घेतलेले आहेत. सो खूप मोठी अशी शॉपिंग झालेली आहे माझी.
तेजल मला बोलत होती जॉकीमध्ये तुझी शॉपिंग चालली आहे, पण आता पाहू शकता तुम्ही गाईज.
<laughs> विशालनी पण टी शर्ट्स घेतले, तर तो ते पण दाखव.
आता मी माझी शॉपिंग दाखवतो. दोनच घेतले टी शर्ट्स जॉकीमधून, हे पाहू शकता. हे ॲक्च्युली मी जिम वेअरसाठी घेतलंय किंवा मी हे घरी पण यूज करू शकतो, घरी घालू शकतो मी. कॅज्युअल वेअर्स आहेत.
गाईज, आम्ही कॉलेजमध्ये असताना पण विशाल जॉकीचेच टी शर्ट वेअर करायचा आणि त्यात खूप क्यूट दिसायचा.
हो, जॉकी मला जॉकीचे मला ॲक्च्युली फॅब्रिक आवडतं, कॉटनमध्ये असतात हंड्रेड पर्सेंट, त्यामुळे मी जॉकीचंच घेतो मोस्टली. हा मी जिमसाठी स्पेशली घेतलेला आहे. तर मग आता मी ट्राय करून दाखवतो तुम्हाला.
Wow, so handsome, sexy,
How does it look on me?
great.
चांगला आहे का तेजल हा कलर?
छान वाटतोय हा पण.
You like this?
Yeah baby. Wow. तिने मेसेज केलाय स्पेशली तुझ्यासाठी की विशाल तू सेपरेट व्लॉग बनव तुझा वेट लॉसचा. आणि खूप सारे कमेंट आले होते, आम्ही रीड केलेत आणि विशाल तुमच्यासाठी व्लॉग घेऊन येणार आहे त्याच्या वेट लॉसचा.
Yes.
आणि आम्हाला जर त्याचा बिफोरचा फोटो सापडला तर आम्ही नक्कीच तो इथे पण ॲड करू.
नाही सापडत आहे मला, त्यामुळेच तर वेट.
<laughs> तुझ्या ट्रेनरला विचार ना.
ॲक्च्युली जो नाही ना, त्याच्याकडे पण नाही आहे. त्याला मी विचारलं ट्रेनरला, तुझ्याकडे माझे ओल्ड पिक्स आहेत का? त्यांनी फर्स्ट टाइम घेतले होते माझे, पण त्यांनी पण फोन चेंज केलाय, त्यांनी पण आयफोन घेतलाय नवीन, त्यामुळं त्याच्याकडे पण डेटा नाही राहिलेला.
येस
आणि माझ्याकडे पण जुना फोटो नाही आहे, पण तरी पण तेजल बरोबरचे काही फोटोज आहेत, तर मग ते मी टाकण्याचा प्रयत्न करेल. मग त्याच्यामध्ये तुम्ही थोडं ओळखून जा कमी जास्त किती झाला असेल किंवा काय.
येस किंवा तुम्ही गाईज आमचे व्लॉग पाहू शकता. खाली खाली तुम्ही स्क्रोल केलं तर तुम्हाला आमच्या ओल्ड व्लॉगमध्ये विशालची तब्येत दिसूनच येईल.
हो, त्याच्यामध्ये दिसेल, पोट दिसेल तुम्हाला माझं.
<laughs> तर आता आमच्या मीराताई येणार आहेत, कारण की आम्ही त्यांना या मंथपासून दोन टाइम बोलवतोय. फ्रेश फ्रेश खायला खूप छान वाटतं, ताजं ताजं, आणि थंडी आहे त्यामुळे भूक पण खूप लागतीये.
हो.
तोपर्यंत आम्ही हे सर्व जो मेस झालाय तो नीट व्यवस्थित अरेंज करतो. हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो.